नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आई वडीलच लहान मुलांना करायला लावायचे चोरी. घरफोडीतील 2,95,000 रुपये किमतीचे 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त. तोफखाना पोलीस स्टेशनची कामगिरी. हकीकत अशी की दिनांक 19/9/2025 रोजी यातील फिर्यादी नामे सुशीला परशुराम राऊत, वय 70 वर्षे, धंदा लॉन्ड्री व्यवसाय, राहणार निसार हॉस्पिटल मागे, सिव्हिल हडको, तालुका जिल्हा अहिल्यानगर या दिनांक 19/9/2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास नालेगाव अमरधाम येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी गेल्या व परत दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घरी आल्या असता त्यांना त्यांच्या कपाटामध्ये ठेवलेले 3 तोळे वजनाचे सोन्याचे गंठन, 3 तोळे वजनाचे सोन्याचे गंठन, 5 ग्रॅम वजनाची सोन्याची पिळ्याची अंगठी, 5 ग्रॅम वजनाची लेडीज डिझाईनची सोन्याची अंगठी, 1 तोळे वजनाची सोन्याची चेन, तसेच 2 ग्रॅम वजनाचे ओमचे पेंडल, 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील झुबे, 3 वजनाचे सोन्याचे कानातील कर्णफुले असा ऐकून 90 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने मिळून आले नाही वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आलेला आहे. तसेच यावेळी पोलीस उपनिरीक्षक योगेश साहेर यांनी तात्काळ विधी संघर्षित बालक यांचे वडील रवींद्र मनोहर सोनवणे, वय 40 वर्षे, आई सुरेखा रवींद्र सोनवणे, वय 35 वर्षे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने घेतल्याचे निष्पन्न झाल्याचे आढळून आल्याने खालील वर्णनाचे व किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास हे पोहेकॉ 128 प्रवीण खंडागळे हे करीत आहे. सदरची कारवाई ही महाश्री सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक योगेश साहेर तसेच सुनील चव्हाण, नितीन उगलमुगले, भानुदास खेडकर, योगेश चव्हाण, अब्दुल इनामदार, सूरज वाबळे, सुधीर खाडे, सुमित गवळी, अविनाश बर्डे, सतीश त्रिभुवन, बाळासाहेब भापसे, भागवत बांगर, दादासाहेब रोहकले, सुजय हिवाळे तसेच सर्व नेम तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर तसेच मोबाईल सेलचे पोहेकॉ राहुल गुंडू यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.